हॅलो, आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खमंग मशरूम भात आणि झणझणीत टोमॅटोची ग्रेव्ही. ही डिश इतकी चविष्ट बनते की हे सगळं पाच मिनिटात फस्त होईल. खरं नाही वाटत आहे तर तुम्हीच ही रेसिपी ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी एका कढई किंवा पॅनमध्ये बटर गरम करा. त्यात बारीक चिरलेला लसूण घाला व तो छान खरपूस होईपर्यंत परतून घ्या. लसूण खरपूस परतून झाल्यावर त्यात स्लाइस केलेले मशरूम टाका. इथे मशरूम पाच ते सात मिनिटं छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्या. मशरूम छान परतून झालं की त्यात चवीपुरतं मीठ, काळी मिरी पूड आणि सोया सॉस घालून छान मिक्स करून घ्या. आता त्यात शिजवलेला तांदूळ घालून सगळं एकत्र करून घ्या. इथे तुम्ही शिळा भात म्हणजेच लेफ्ट ओव्हर राईस घातला तरीही चालेल. हे सगळं एकत्र करून झालं की त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून तेही मिक्स करून घ्या. थोडंसं अजून बटर वरतून घाला आणि हॉटेलसारखा butter garlic mushroom rice तयार आहे. आता करूयात सोबतीची spicy tomato gravy. त्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडंसं तेल, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक कप टोमॅटो प्युरी, अर्धा कप पाणी, जिरं, आलं लसूण पेस्ट, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्या. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं घाला. जिरे तडतडले की त्यात बारीक चिरलेला कांदा आणि आलं लसूण पेस्ट घालून कांद्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्या. कांदा गुलाबीसर झाला की त्यात टोमॅटो प्युरी आणि आपले मसाले घालून व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्या.
टोमॅटो ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्या. टोमॅटो ग्रेव्हीला तेल सुटलं आणि ती घट्ट झाली की त्यात घालायचं आहे पाणी, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर किंवा गूळ. मिक्स करून एक दोन ते तीन मिनिटं उकळी काढून घ्या. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि आपली spicy tomato gravy तयार आहे. झालं एकदम टेम्पटिंग आणि perfect combo. Butter garlic mushroom rice आणि spicy tomato gravy तयार. ही रेसिपी किती सोपी आणि चविष्ट होती ना? जर तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल तर ही डिश नक्की करून बघा. आणि हो, कमेंटमध्ये सांगा कशी झाली आणि अजून काय काय बघायला आवडेल. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मजा करा. बाय.